आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. साक्री तालुक्यात वाघाचा धुमाकूळ, पोल्ट्री फार्ममध्ये शिरून कोंबड्या केल्या फस्त. साक्री तालुक्यात भीतीचे वातावरण. साक्री तालुक्यातील बल्लाणी शिवारात एका पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये शिरून पन्नासहून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ एका खोलीत गेल्याने थोडक्यात बचावलेत. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वन विभागाचे अधिकारी आणि पथक घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला असून प्रथमदर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचं सांगितलंय. या घटनेमुळे पोल्ट्री मालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचे स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघाचा संचार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने या वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, साक्री.
आज पहाटे माणसाचा फोन आला मला पाच वाजून एक मिनिटांनी की बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर अं, वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. अं, ते आणि माणसं जिथे झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अं, अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच अ, आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. मग ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वाघ, त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास सत्तर ऐंशी कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या. मग रक्त वगैरे निघत होतं कोंबडींचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक महिना एक वर्षापूर्वी आलेला होता. तो माझ्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालेला होता. तेही फोटो माझ्याकडे आता मोबाईलमध्ये सेव्ह आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.